श्री swami Samarth. 90 वर्षानंतर रक्षाबंधनावर एकत्र 4 अद्भुत संयोग बनणार आहेत, ज्यामुळे आता 12पैकी या 6 राशीतील व्यक्तींच्या जीवनात अमर्याद आनंद येणार आहे. या राशीतील लोक आता संपत्तीने समृद्ध होणार आहे. त्यांच्या अडचणी, समस्या या संपणार आहेत. मित्रांनो, या राशीवर माता पार्वती आणि महादेवांची कृपा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ या 6 राशीतील लोकांसाठी खूप खास असणार आहे, कारण या राशींवर महादेवांची कृपा होणार आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधनचा दिवस आहे आणि यावेळी रक्षाबंधनच्या दिवशी ग्रहांचा असा अद्भुत संयोग बनत आहे की ज्योतिषांच्या मते सुमारे 90 वर्षानंतर रक्षाबंधनच्या दिवशी 4 शुभ महासंयोग एकत्र येणार आहे. गृह नक्षत्राचा हा अद्भुत संयोग या राशीच्या व्यक्तींना धनवान बनवेल. मित्रांनो, वैदिक पंचांगानुसार 19 ऑगस्टला रक्षाबंधन साजरा केला जाईल आणि रक्षाबंधनच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, शोभन योग आणि श्रवण नक्षत्राचा महासंयोग बनत आहे. याशिवाय या दिवशी उत्तर भारतातील श्रावणचा शेवटचा सोमवार हा दिवस खूप शुभ ठरेल आणि या 7 राशींवर आपला प्रभाव दाखवेल. मित्रांनो, 19 ऑगस्टला सकाळपासून रात्री 8:04 सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगमध्ये केलेल्या सर्व कार्यात सिद्धी मिळते. त्यामुळे यावेळी जर भावाला राखी बांधली तर भावावरील सर्व संकटे दूर होतील आणि त्यांना चांगल्या आरोग्याचे वरदान मिळेल. तसेच भद्राकाल पहाटे 5:53 सुरू होईल आणि दुपारी 1:32 संपेल. यावर्षी भाद्रकाळात सुमारे 8 तास राख्या बांधू नयेत. तुम्हाला सांगू इच्छिते की यावेळी मनुष्य राशींना दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळेल आणि ऐश्वर व सौभाग्यही मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही असं वाटत असेल की देवांचे देव महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद नेहमी तुमच्या घरावर आणि परिवारावर राहावा, तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.
यामध्ये पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या सर्व व्यक्तींना सांगू इच्छिते की श्रावण पौर्णिमा तुम्हाला खूप शुभ फलदायी ठरेल. या दिवशी बनणाऱ्या 4 शुभ योगांचा प्रभाव तुमच्यावर जबरदस्त असेल. मेष राशीच्या लोकांना श्रावण पौर्णिमापासून चांगले दिवस सुरू होतील. शिवकृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मेष राशीच्या व्यक्तींना श्रावण पौर्णिमेला शुभ बातमी मिळेल. तसेच अनेक वर्षापासून भाऊ बहिणीमध्ये असलेल्या समस्या माता गौरीच्या कृपेने संपुष्टात येतील. मेष राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की राखी पौर्णिमा दिवशी तुमचे कार्य करण्याच्या शैलीत सुधारणा होईल. देवांचे देव महादेव यांच्या कृपेने तुम्हाला समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. मित्रांनो, नात्यांच्या बाबतीत सांगायचे तर माता गौरी आणि भोलेशंकर यांच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबाचे वातावरण खूपच सौहार्दपूर्ण राहील. मित्रांनो, तुमचे आरोग्य चांगलं राहील आणि वेळ चांगला जाईल. तसेच श्रावण पौर्णिमा विवाहित लोकांसाठी खूप शुभ फलदायी ठरेल. तुम्हाला करिअरमध्ये प्रगती आणि व्यवसायात उत्तम यश मिळेल. जर तुम्ही भागीरथीमध्ये व्यापार करत असाल तर महादेव आणि माता गौरी यांच्या कृपेने तुमच्या व्यापारात प्रगती होईल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्यापारातून खूप नफा कमवाल. तसेच जर तुमच्या कुटुंबात बराच काळ काही समस्या चालू असतील तर माता गौरी आणि भोलेशंकर यांच्या आशीर्वादाने त्या सर्व समस्या दूर होतील. मेष राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की जर तुम्ही रोजगाराच्या शोधात असाल तर भोलेशंकर यांच्या आशीर्वादाने तुम्हाला चांगला रोजगार मिळण्याचे योग आहेत. मेष राशीच्या लोकांना श्रावण पौर्णिमा खूप शुभ फलदायी ठरेल. तसेच तुम्हाला भागीरथीमध्ये कुठेतरी प्रवास करण्याची संधी मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींना श्रावण पौर्णिमा तुम्हाला पदोन्नतीचे योग आहेत. मित्रांनो, माता गौरी आणि भोलेशंकर यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. श्रावण पौर्णिमा तुम्हाला आनंदात आणले आहे. मेष राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते, तुम्ही या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि या वेळेला तुमच्या हातातून जाऊ देऊ नका.
त्यानंतर दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की 90 वर्षानंतर एकत्र बनणाऱ्या 4 योगांचा जबरदस्त प्रभाव कर्क राशीच्या व्यक्तींवर दिसणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी आता संपणार आहे. मित्रांनो, माता गौरीच्या कृपेने कर्क राशीच्या लोकांना नवनव्या क्षेत्रात रोजगार मिळेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की भोले शंकराच्या आशीर्वादाने या श्रावण पौर्णिमेला तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी राहाल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की गौरी माताच्या कृपेने तुम्ही सरकारी कामात चांगला धननिवेश करू शकता. तुम्ही तुमच्या कामामुळे खूप व्यस्त राहाल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबियाच्या समस्याकडे खूप लक्ष द्याल. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की कर्क राशीतील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांना यश मिळेल. भोले बाबा आणि माता गौरीच्या कृपेने तुम्हाला आशीर्वाद मिळत राहील, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मन लागेल. तसेच जर युवक आणि युवतीच्या विवाहात खूप काळापासून काही अडचण येत असेल तर कर्क राशीच्या व्यक्ती ती अडचण पार्वती मातांच्या कृपेने योग्य वेळी संपुष्टात येईल. आणि ज्यांचे विवाह जमण्यास अडचणी येत होत्या त्यांच्या विवाहाची प्रबळ शक्यता आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की तुम्हाला तुमच्या काही नातेवाईकांची भेट होईल आणि तुमच्या मनातील काही इच्छा पूर्ण होतील, त्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. कर्क राशीच्या व्यक्तींना सांगू इच्छिते की तुमच्या घरात काही शुभकार्य आयोजित होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला तिथं जाण्याची संधी मिळेल. त्यानंतर तिसरी रास आहे तुळ रास. तुळ राशीवाल्यांना सांगू इच्छिते की श्रावण पौर्णिमा तुमचे आरोग्य सुधारेल. श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन तुमच्या करिअरमध्ये शानदार परिणाम देईल. तूळ राशीवाल्यांसाठी 19 ऑगस्टचा दिवस खूप लाभदायक राहील. तूळ राशीच्या लोकांना माता गौरी आणि भगवान शिव यांची कृपा होईल. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक असेल. तुमची थांबलेली कामं श्रावण पौर्णिमेला पूर्ण होतील. या रक्षाबंधनला तुम्हाला संपत्ती प्राप्त होण्याचे योग आहेत. तसेच आरोग्याच्या समस्यातून मुक्तता मिळेल. तूळ राशीच्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यांना आकस्मिक धन प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात धनवर्षा होईल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. माता गौरी आणि भगवान शिव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळेल. सर्व अधुरी कामं पूर्ण होतील आणि प्रभूच्या कृपेने तुमच्या घरात आनंद असेल. तुमचा येणारा काळ चांगला असेल. तुमच्या वाणीच्या प्रभावाने या रक्षाबंधनच्या दिवशी मोठ्या कामात यश मिळवता येईल. त्यानंतर चौथी रास आहे सिंह रास. सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छिते की श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी 4 शुभ योगांमुळे तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. 19 ऑगस्टपासून सिंह राशीवाल्यांचा दिवस वरदानासमान राहील. तुमचे भाग्य तुमची साथ देईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. जीवनात नियमांचे पालन कराल आणि सर्वांच्या गरजांवर लक्ष ठेवाल. माता पार्वतीच्या कृपेने व्यापाऱ्यांना लाभ मिळेल. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला आणि स्वतःची जागा बनवण्यात यशस्वी व्हाल. नोकरीवाल्यांना दुसऱ्या कंपनीत चांगल्या उत्पन्नासह ऑफर मिळेल, ज्यामुळे करिअरमध्ये उन्नती होईल. माता पित्यांचा आशीर्वाद मिळेल आणि भावंडांशी संबंध चांगले राहतील. जीवनसाथीसोबत संपत्ती खरेदीची योजना बनवाल. वर किंवा वधूच्या शोधात असाल तर श्रावण पौर्णिमेला माता गौरी आणि भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने तुमचे स्वप्न पूर्ण होईल. यानंतर पाचवी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की 90 वर्षानंतर बनणाऱ्या 4 योगांमुळे तुमच्यावर महादेवाची कृपा होईल. श्रावण पौर्णिमेला शुभ काम करत असाल तर माता पित्यांचा आशीर्वाद घेऊनच करा, त्यात यश मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षक आणि वडिलांचं सहकार्य मिळेल आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळेल. तसेच वाहन किंवा जमीन खरेदी करायची इच्छा असेल तर माता लक्ष्मीच्या कृपेने ती पूर्ण होईल. अडकलेले धन मिळण्याचे योग आहे. तुमच्या नेतृत्व क्षमता आणि बोलण्याच्या कौशल्यामुळे लोक प्रभावित होतील. तुम्हाला नवीन व्यावसायिक भागीदार मिळतील. नोकरीवाल्यांना मित्रांच्या माध्यमातून कंपनीत इंटरव्ह्यूची संधी मिळेल आणि त्यात यश मिळेल. कुटुंबीय आणि वैवाहिक जीवन चांगलं राहील आणि सर्व जबाबदाऱ्या पूर्ण कराल.
सायंकाळी धार्मिक कार्यात सहभागी होऊन तुमचं यश वाढेल. माता पार्वती आणि महादेव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला यश मिळेल. त्यानंतर सहावी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाल्यांसाठी 19 ऑगस्टचा दिवस अनुकूल असेल. समाजात लोकप्रियता वाढेल आणि भाग्याच्या सर्व क्षेत्रात यश मिळेल. बुद्धिमत्तेच्या जोरावर धनसंबंधित महत्त्वपूर्ण निर्णय घ्याल, ज्यामुळे जीवनात स्थिरता आणि समृद्धी येईल. विवाहित लोकांमध्ये समाधान आणि आनंद आहे. विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला असेल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. कुटुंबातील आर्थिक अडचणी संपुष्टात येईल. सायंकाळी मित्रांसोबत फिरण्याची संधी मिळेल. तर मित्रांनो, या होत्या राशी ज्यांना रक्षाबंधनच्या दिवशी खूप चांगला अनुभव येणार आहे, तसेच त्यांना धन प्राप्त होणार आहे. मनातील सर्व इच्छा या पूर्ण होणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swami Samarth. जय जय swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.